पॅकेजमध्ये एक राऊंड तुम्ही बघू शकता.
हेलिकॉप्टरचा पण राऊंड दिला जाईल.
जस्ट आमचे ते असलम गॅरेजवालेकडे दाखवायचं आहे, थोडं पंखा फिरत नाही नीट लवकर.
गणपती बाप्पा मोरया. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, Saurabh Thakur vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मालवणमधला आपला तिसरा दिवस आणि आज आहे संकष्टी. तर आम्ही आता गणपतीपुळेच्या मंदिरामध्ये पाया पडायला चाललो आहे.
Hi guys.
पाया पडायला चाललो आहे. तर आपण आज काय काय एक्सप्लोअर करणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रेडी झालेल्या आहेत सगळ्या. आज संकष्टीच्या दिवशी यांची ड्रेसिंग बघताय तुम्ही समोर, एकदम टकाटक साड्या बिड्या नेसून पाया पडायला चाललो आता आम्ही गणपती मंदिरात. ताफा बोले ना, अरे ताफा गलपटला, ताफा गलपटला. अरे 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 हे काय होतंय?
याला बघ, इंदिरा गांधी खाली बघ, खाली बघ.
आता सगळीजण मस्त रेडी झालेले आहेत. प्रणव माळी पण आहेत तिकडे, आपले व्लॉगर्स नवीन आलेले, आणि बाकी सगळे रेडी झाले आहेत. एक गाडी पुढे गेलेली आहे. आपण आता पाया पडणार आहोत तिथं. पाया पडून नंतर आपण फोटोशूट करून मग परत आपला दुसरे जे काही स्पॉट असतील आजच्या दिवसाचे ते आपण कव्हर करायचा प्रयत्न करू. आत्ताच आपण सगळे रेडी होऊन दर्शनासाठी थांबलोय. गणपती बाप्पा मोरया. आज संकष्टी निमित्त गर्दी बघताय तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे.
जर 15-20 मिनिटं लागणार असेल तर ठीक आहे.
आणि आमच्या सगळ्या लेडीज एकदम टकाटक तयार झालेल्या आहेत.
असं हो, जर जास्त लागणार तर येस सर, आम्ही उरण.
मॅडम कुठून आलात तुम्ही?
मला काही नाही प्रॉब्लेम, जास्त वेळ असं लागणार तर मला प्रॉब्लेम.
लाईनीत थांबलोय आता. लाईन जास्त नाही कारण की लवकर आलोय, त्याच्यामुळं एवढी गर्दी नाही आता आतमध्ये. पटापट दर्शन होऊन जाईल. मोरया मोरया. गणपती बाप्पाचं सुंदर असं रूप बघताय तुम्ही इथून.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. आता आलोय आपण मंदिराजवळच, थोडा वेळ दर्शन पण होऊन जाईल. फोटोशूट चालू आहे आता देवळाच्या बाहेर.
अरे कुठे गेले? आले नाही, नाही.
प्रणव, तुझं आला का फोटो काढून?
बघू आता, सुरुवात तर केलंय, हळूहळू पुढं.
आता आलोय मंदिराच्या बाहेर, फोटोशूट करायचं आहे तिथं. तर गर्दी चालू झालेली आहे बऱ्यापैकी. आता 9 वाजलेत. रील शूट केला जाते आता त्यांनी. आम्ही जेव्हा रात्री पण आलेलो तेव्हा एक रील शूट केली होती. फुल प्लॅनिंग आहे बाई यांची. मंदिरातून प्रसाद घेतला आम्ही, प्रसाद घेऊन निघतो आता आम्ही. आता दर्शन घेऊन पण झालं आहे आणि बाहेर फोटोशूट पण झालेला आहे. जरा प्रसाद वगैरे घेतला आहे आणि इथून आता बाहेर बीचवर जाणार आहोत आम्ही. बीचवर त्यांना फोटोशूट करायचं आहे. पर सध्या आपण थांबलो आहे ज्यूस सेंटरला, गोपाळकृष्ण ज्यूस सेंटरजवळ थांबलो आहे आपण. इथंच दुकान गेलं आहे.
नक्की विजिट करा.
<laughs>
गुलाबी मीठ.
कोकम सोडा पिऊन घेतो मस्तपैकी. ऊन खूप जास्त आहे, कोकम सोडा पिऊन घेतो. गर्दी बघता, आज सॅटर्डे आहे तर गर्दी बघा पूर्ण. राईड करायसाठी फुल गर्दी आहे इथं गणपतीपुळेच्या बीचवर. दादा किती घेणार?
150 रुपये, 150 रुपये.
नागाव नागाव. आता आम्ही नाश्ता करायला आलोय जवळच असलेल्या हॉटेलमध्ये, हॉटेल सम्राट. नाश्ता करून घेऊ आणि पोरींचे उपास आहेत तर बाकीचे आम्ही पोरं, आमचे जे बॉईज गँग आहे ते आम्ही नाश्ता करून घेतो. साईडला सम्राट हॉटेलमध्ये बसलो आम्ही.
ओके. आणि ओ ओ मामा, ओ टेबल साफ करायला सांगा जरा. वडा उसल मागवलाय आज, वडा उसल. आणि इकडे मिसल पाव, तिकडे एक वडा उसल, मिसल पाव, आणि तिकडं पण विनय भाऊने पण वडापाव मागितलेला ना. मग हे कोणचं खाता हो? आमचा नाश्ता करून झाला आता. आता रूमवर जाऊन हे सगळे कपडे चेंज करू, रेडी होऊन डायरेक्ट दुसऱ्या स्पॉटला निघणार आहोत मी. चला निघूया आपण थोड्या वेळातच. रेडी झालोय, चेंज करून झालेत कपडे आता. आता इथून आपण जयविनायक मंदिरला जाणार आहोत, त्या लोकेशनला आता जाणार आहोत. इथून फार फार 30 मिनिटाचा रनिंग आहे, तिकडे जाणार आहोत आपण. सगळेजण आता बॅग घेऊन बाहेर उभे आहेत. अजून बाकीचे पब्लिक यायचे जो थर्ड फ्लोअरवर आहे, ते येतपर्यंत सगळ्या गाड्या आपण गाड्यामध्ये बॅगी टाकून घेऊया. चला गणपती बाप्पा मोरया. आता आपण चाललोय जयविनायक मंदिर त्या लोकेशनवर. गणपतीपुळेच्या लोकेशनपासून तो जो जयविनायक मंदिर आहे तो इथून अर्धा तास दाखवतो आपल्याला. तर तिकडे जाऊया आपण. तो मंदिर कसं असणार आहे ते बघायला भेटेलच तुम्हाला याच्यातच. व्हिडिओ अशीच लास्टपर्यंत बघत राहा. आपण आता आलोय जयविनायक मंदिर जयगडमध्ये. शाळेची पिकनिक पण आलेली आहे. समोर बघताय तुम्ही मंदिराचं स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, एकदम भारीतलं असं स्ट्रक्चर आहे. मंदिराच्याच साईडला तलाव आहे एक, तलाव पण मस्त बनवलेला आहे ते.
त्याच्या पॅकेजमध्ये एक राऊंड याचा आहे, तुम्ही बघू शकता.
हेलिकॉप्टरचा पण राऊंड दिला जाईल.
जस्ट आमचे खजिनदार गेलेले आहेत.
खजिनदार गेलेत आमचे मानस घरात, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. नाद केला पण वाया नाही गेला. नवीन खरेदी ते पण जयगडमध्ये. मंदिराच्या आतमध्ये बघू शकता तुम्ही, पूर्ण चिरा दगडांचं काम केलेलं आहे इथं. हा पूर्ण चिरा दगडांचा आहे.
समोर बघा पायऱ्या कसल्या भारी वाटतात. मूषकराजसाठी सेपरेट एक मंदिर उभं केलेलं आहे. आतमधला व्ह्यू बघता तुम्ही, गणपती बाप्पाची मूर्ती बघताय तुम्ही समोर. अरे प्रणव, घाई कसली आहे तुला?
विमान थांबलं आहे ना, तर जास्त वेळ थांबून नाही शकत जेटीवर.
कुठे चाललंय ते?
सध्या आता इकडनं मला गुहागरला जायचं आहे, तिकडे एक हॉल्ट आहे, तिकडनं 5 मिनिटाचं काम आहे थोडं इंजिनचं, तो केला का लगेच मी निघेल.
हां.
ते असलम गॅरेजवालेकडे दाखवायचं आहे, थोडं पंखा फिरत नाही नीट लवकर.
निघ. जयविनायक मंदिरातून दर्शन घेऊन साईडलाच फोटो वगैरे काढून आम्हाला नेमकी जवळच हेलिकॉप्टर पण भेटला, तिथे पण फोटोशूट केला. आता आम्ही निघतो इथून जयगड जेटीला जायला, जिथून आपल्याला वेगळ्या स्पॉटला जायचं आहे त्याच ठिकाणी चाललो आम्ही आता. झाडांचा जो व्ह्यू आहे तो बघताय तुम्ही पाठीमागून, एकदम भारी असं बनवलेलं आहे. आम्ही आता आहोत जयगडच्या जेटीजवळ. इथून आम्हाला त्या साईडला जायचं आहे, म्हणजे इथून बघायला गेला तर आपला करंजा ते अलिबाग इतकाच डिस्टन्स आहे, त्याच्या पण कमी वाटते थोडा इथून बघायला गेला तर. आणि इथं लाईन बघताय तुम्ही समोर, या बोटमध्ये गाड्या टाकायच्या आहेत सगळ्या. अजून बोट तर आलेली नाही. आणि साईडला इथं प्रणव शूट घेत आहे. प्रणव, आपण इकडं आलो तेव्हा आपण एकदम असा इथे जेटी नव्हती ना ही वाटतं, डायरेक्ट होता ना इथून.
एकदम भारी आहे. नाही नाही, हे आत्ता झाले 2021 साली.
ही जेटी पण आत्ताच झालेली आहे, कारण की इथं जेव्हा आम्ही आलेलो जवळजवळ 4-5 वर्ष आधी, तेव्हा ते हे पूर्ण जेटी बिटीचं काय काम नव्हतं झालं, डायरेक्ट आम्ही प्लेन याच्यामधून वरती चढवलेलं आहे. मानस, आता इथं तिकीट काढायला गेलं तर आपल्या ज्या गाड्या होत्या त्यांच्या, तर पर गाडीचे किती तिकीट आहे इथं?
आपल्या टोटल 4 गाड्या आहेत, 2 स्विफ्ट 2 आर्टिगा. तर आर्टिगाचे आपले 205 रुपये आहेत आणि स्विफ्टचे 180, 180 रुपये आणि पर पर्सन 27 रुपये.
पर पर्सन 27 रुपये.
ड्रायव्हर त्या गाडीसोबत ड्रायव्हर फ्री आहे.
अच्छा,
मी काय बोलते,
टोटल आपले 1210 रुपये झाले.
टोटल 1210 झालेत आपले.
4 गाड्यांचे प्लस 16 माणसं, स्पॉन्सर मंडळ.
मंडळाचं स्पॉन्सर
ओके, आता मी काय बोलू नाही शकत, कारण की मी आता समोर बघू शकता तुम्ही जी RORO येते ती आपण तिला नॉमिनेट केलेली आहे आपल्यासाठी, डेडिकेटेड फुल, म्हणजे आपला जो घरातली फॅमिली आहे त्यांच्यासाठी केलेली आहे. तर माझा हां, मी म्हणजे 2-3 फोन घुमवले.
सेपरेट तुझ्या ओळखीमध्ये मागवलेले आहेस इथं.
ती ॲक्च्युली होती चाललेली 2 ऑप्शन आहेत रिव्हर्स ठिकाणी, पण आपण या साईडला डायव्हर्ट करून आपल्याकडे बोलून घेतले. तर बघू आता पुढे काय धमाल येते आणि भेटूया तुम्हाला डायरेक्ट क्रूजवर.
ह्यांची नोटमध्ये मराठी बघू शकता, मराठी टाईप नाही झालं, तिथं लिहिलं आहे तांत्रिक दुरुस्तीमुळे वेळेवर न सुटल्यास व उशिरा पोचल्यास कंपनी जबाबदार राहणार नाही. आता बोट दिली आहे सध्या इथं समोर बघताय तुम्ही. आपला डोंगरीचा मित्र दीप्तेश भेटलेला आहे. तुमचा प्लॅन आम्ही मला वाटते कंटिन्यू केलेला दिसते तुमचा. हा, आम्ही चाललो आता त्या साईडला.
त्या साईडला
आमचा इकडचा आता फिरून झाला, आम्ही तिकडे चाललो तिकडच्या साईडला.
रात्री वस्ती आहे तिकडे का काय आहे?
आता आज वस्ती वस्ती आम्ही उद्या निघणार आहोत. उद्या दापोलीला नाही, इथं चाललो आपण, गुहागरला चाललो आम्ही.
दापोली.
गुहागरला
गुहागर. येताना करते कॉल.
म्हणजे परत तिकडे जाणार हो तुम्ही? मग आता इथे फिरायला चाललो असं.
हा, गणपती.
आता आम्ही बोटमध्ये गाड्या टाकून घेतो. जो RORO आहे त्याच्यामध्ये गाड्या टाकून घेतो आम्ही. त्या गाड्या आल्या सगळ्या आता लाईनशीर. ऑफिसचं काम इथे तरी कशाला पाहिजे तुला दिया? हो दादा, किती लांबचा डिस्टन्स आहे इथं?
10 मिनटं.
10 मिनटं ना? लावून झाल्या आता सगळ्या आपल्या चारच्या चार गाड्या आलेल्या आहेत आतमध्ये. आपण आता बोटीतून व्ह्यू बघूया कसं वाटतं तर. गाड्या भरतात तिथून. आपल्या गाड्या लागलेल्या आहेत सगळ्या लाईनशीर.
आता आम्ही
मगाशी आपण गणपतीपुळेला दर्शन केला. गणपतीपुळेला दर्शन केल्यानंतर आपण त्याच रस्त्याने खाली उतरलो आणि आपण आलो जय गणेश मंदिर. JSWचा प्रायव्हेट स्वतःची प्रॉपर्टी आहे, त्या ठिकाणी त्यांनी तो मंदिर उभारला आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. नक्की या ठिकाणी जर तुमचा प्रवास असेल तर तो मंदिर बघण्यासाठी तुम्ही नक्की जा. आणि तो मंदिर बघितल्यानंतर आम्ही निघालो जयगडकडे. जयगड हा किल्ला आहे. जयगड किल्ल्याच्या इथेच जेटी आहे, फेरी बोट आहे. तुम्हाला फेरी बोट घेऊन जाते तावसालला. तावसालला उतरल्यानंतर तिथून आमचा प्रवास जो चालू होतो तो गुहागर. गुहागरनंतर आम्ही जाणार दापोलीला. हा आता आमचा आता इथपर्यंत प्रवास आहे. याच्या पुढचा काय असेल तर आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी अपडेट देत जाऊ.
या इथं आमच्या गाड्या आणि आमच्या इथं आहेत लगेज. हे सगळं लगेज आमचं इकडं सगळं लगेज ठेवलेलं आहे. एक लगेज लोलला आहे.
उद्या येईन मी.
आता आम्ही जयगडच्या जेटीवरून दाभोळच्या जेटीवर आलो आहे. तिथूनचा ते जयगडपासूनचा दाभोळपर्यंतचा 10 मिनिटाचा डिस्टन्स आहे. तो इथून आम्ही कवर केला आहे या बोटीमधून, रोरोमधून. आता आपल्या गाड्या निघतात बाहेर. फुल मार. एक लास्ट विनय भाऊंची गाडी बाकी होती, ती पण आता बाहेर काढलेली आहे इथून. चला निघूया आता. डिस्कशन चालू आहे, कुठं जायचं काय ते डिस्कशन चालू आहे.
आता असं गुहागरला जायला आपण फक्त राईट मारणार, लेफ्ट मारणार, बरोबर? आणि बाहेर निघायला राईट मारतो.
गुहागरला काय बघा.
बिझी शेड्यूल बिझी दोघींचा कंटिन्यू.
नऊ बीच जवळ जायचं असेल तर लेफ्ट मारायला लागेल.
गुहागर करायचं असेल तर एक वेलनेश्वर मंदिर आहे, बाकी
उपास आहे, सॉरी उपास आहे म्हणून
You should be sorry, okay?
आपण डायरेक्ट
Chandika Devi.
You talking anything to us?
sorry Sorry.
गुहागरच्या पुढे.
We are big, no?
चिपळूणमध्ये आपलं स्वागत आहे. गुहागर चिपळूणमध्ये आलो आता आम्ही. डिकरा ते गोळी खायला चिपळूणला की उठवा मला.
नक्की नक्की, तू झोप, मी तुला आरामात उठवेन.
प्रणव माळी ड्राईव्ह करतोय, हेवी राईड्स.
हेवी.
समोर बघताय तुम्ही, असा सुंदर असा नजारा बघायला भेटतोय.
एक नंबर. आता फेरी सध्या आपण खास मागवलेली आहे आपल्यासाठी, फक्त 4 गाड्यांसाठी.
ते पण ओळख होती ना तुझी इथं, ओळखीवर आपण पालखी करून टाकली इकडे.
बोलो.
सायलीचा उपवास आहे, त्याच्यामुळं आम्ही फळं घ्यायला आलोय. फळं घेतो आणि तिला काय जे का खायचं आहे ते बघतो इथं काय भेटतो का, ज्यूस वगैरे. आम्ही आता पोचलोय गुहागरला. गुहागरला आता जेवणासाठी आम्ही हॉटेल शोधतोय. आज उपास असल्या कारणाने व्हेज हॉटेल आम्ही सगळीकडे बघतोय, पण बरेच ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण पण संपलेलं आहे बोलतात. असे आम्ही आता विनय आणि हर्षल भाऊ ते सगळे आता हे शोधायला गेले, हॉटेल शोधायला गेले. हॉटेल भेटल्यावर आपण जेवून घेऊया. पावभाजी ऑर्डर केले. ते व्हेजमध्ये दुसरं का ऑप्शन दिसत नव्हतं तिथे, तर पावभाजी चांगली वाटत होती, तर पावभाजी खाऊन घ्या. थाली पण सांगितलेले आहेत, पण ते थाली खातील. व्हेजमध्ये एवढा का हे नाही, ऑप्शन नाही. हर्षल भाऊंचा उपासाचा स्पेशल जेवण दही भात, दही भात आणि लोणचा.
काय मजबुरी आली तुला दही भात खायची?
गरगराला लागलाय.
तुम्ही काय घेतलं?
मी पावभाजी.
अरे यार, भरवायचा मला असं दाखवायचं, माझा उपवास आहे कॅमेऱ्यामध्ये. ते तुला उपवास नाही आम्हाला माहिती.
हां.
अरे मी मगाशी बोललो रे. नेल्स दाखव.
हां, नेल्स बाय मानसी पाटील.
तुझे दाखव सानिका, नेल्स दाखव.
हे सगळे मानसीनेच केलेले आहेत.
ती कोंबडीचे माहिती ना, कोंबडीचे.
हे नेल्सचं प्रमोशन केलं जाते आता, त्याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ काढली असती. सानूचा पण उपवास तुटला आता, सकाळपर्यंत होता, आता तुटला.
जाऊ पटापट.
टेस्ट में बेस्ट, सुरुची एव्हरेस्ट.
तो कोणता? आणि या दोघांची असावे सागर.
हं? आज सब शेर पाला पाचोला खा रहे हैं. आज दात संकष्टी स्पेशल. सगळे शहरात भाजीवर ताव मारतात. काय घेता?
कोकम.
हा.
कोकम, आंबावडी, गोड.
कोकम, आंबावडी झाली तुमची?
जास्त काय, नवरा येऊन गेला ना गेल्या महिन्यात.
अच्छा, मग जरासंच घेतलाय. कोकणी मसाले पण भेटतात इथं. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. मिक्स मसाला, गोड मसाला, मालवणी मच्छी मसाला. बघता तुम्ही, खाली मटन मसाला वगैरे पण आहेत. आणि मोदकाचे पीठ पण भेटून जाईल तुम्हाला. आणि कोकम सिरप, कोकम सिरप पण आहेत. मँगोचे सिरप आहे ते, हापूस मँगोचे पण आहेत. समोर बघताय तुम्ही सगळं. कोकणात आलोय शॉपिंग करायला. फिरणं कमी झालं आहे मला वाटतं आमचा आणि खरेदी जास्त झालेली आहे. घरगुती मसाले वगैरे सगळा. फिरायला अजून कुठला स्पॉट आहे माहिती नाही अजून, पण खरेदीचा स्पॉट आम्ही बघितलं ना सगळं.